काय करायला रे रियू? काय करायला तू? तसं खायला स्पूनमधून, स्पूनमध्ये टाकून खायला अच्छे करून. एवढा हुशार झालास तू हे रे. अच्छा, तसे घेऊन खायचं. पडत असते रे रानू, पडत असते. अच्छा खा, मम्माकडून खा. नाही, तुझ्या तुझ्या हाताने खायचं रे, त्यात बसत नाही. अच्छा खा, धर. असं थांब, मी धरते. पडत असते, तसं नाही, असं धरायचं असते स्पून. हां, अच्छे अच्छा खा आता. छान आहे. धर. बघ पडला.